छान आणि आनंदाचा त्योहार म्हटलं तरी ते वावगं. हा सुंदरसा कार्यक्रम घेण्याचं एक औचित्य होतं. काल मी काकांनी आणि सरांनी आणि मॅडमनी सुद्धा चर्चा केली की इतका छान आनंद आपल्याला तो व्यक्त करण्यासाठी सरांना आता शुभेच्छा पाहिजे. आम्हाला सकाळी सुद्धा वाटलं होतं की परिपाठाच्या दरम्यान सरांना शुभेच्छा द्याव्या, पण आम्ही नंतर असं ठरवलं की सरांना शुभेच्छा द्यायच्या पण न सांगता. सरांनी म्हणले सुद्धा की शुभेच्छा तुम्ही द्यायची काही आवश्यकता नाही, असं जरी दिलं तरी चालतं. पण जो आमच्या मनामधलं प्रेम आहे ते प्रेम व्यक्त करण्यासाठी फक्त मीच नाही तर सगळे आदर्श परिवार सर्वांनी आम्ही ठरवलं की सरांचं अभिनंदन करायचं. पण असं अभिनंदन नाही तर हे कार्यक्रमच छोटाखानी कार्यक्रम घेऊन सरांचं स्तुती सुमनानं त्यांचं अभिनंदन करावं. सर्वात उच्च पदवी असलेली PhD ही PhD पदवी मिळणं म्हणजे साधारण गोष्ट नाही. आज आपण शिक्षण घेतो, पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असेल किंवा MPhil असेल किंवा कोणती डॉक्टरेट पदवी असेल, हे शिक्षण घेणं एक विरंगुळा पाहिजे, एक ज्ञान पाहिजे आणि त्याच्यामध्ये हे काम करण्याचं कार्य पवार सरांनी केलेलं आहे. आज आपण शिक्षण क्षेत्रामध्ये पाहिलं तर PhD ही पदवी प्रदान करण्यासाठी सरांना जवळजवळ 6 वर्षे आले असं सरांच्या बोलण्यातून आम्हाला कळालं. आणि विशेषतः तो प्रसंग पाहता सरांनी आले की म्हणायचे माझं ही राहिलं, माझं ती राहिलं, म्हणजे प्रत्येक विषयावर त्यांनी लिखाण केले, विविध प्रकारचे पुस्तकं त्यांनी वाचलेत. आणि कोणत्या दिवशी जर सरांनी पुस्तक नाही वाचले तर सर म्हणायचे की आज मला करमना नाही, मला काहीतरी राहिले, माझं काय राहिलं असेल आणि मी वाचन केलं नाही. म्हणजे सरांचं वाचन करणं ही सर्वात मोठं छंद आहे. सरांनी सांगितलंय वाचाल तर वाचा, वाचाल तर वाचा, कारण वाचन हे माणसाला आत्मनिर्भर आणि आत्मविश्वासी बनवतं. वाचन करणं ही साधारण गोष्ट नाही आणि वाचन करणं हीच नाही, त्याचं उपयोजन कुठं करायचं हे सुद्धा सरांनी आज PhDच्या माध्यमामधून सर्वात उच्च असलेली ही पदवी सरांनी आपल्या शाळेमध्ये प्राचार्य असताना मिळवली आणि त्यांनी जी ही पदवी मिळवली त्या पदवीच्या नंतर सरांना जे आता काही पद मिळणार आहे उच्च पदवीचं, ती उच्च पदवीचं पद सरांना मिळावं अशी आमच्या आदर्श परिवार आणि माझ्या ह्या चिमुकल्यातर्फे मी अशी एक देवाला विनंती करतो की सरांना ती पदवी मिळावी, त्यांच्या आईचं, वडिलांचं, सरांचं आणि आमचं ते स्वप्न साकार व्हावं आणि सरांना असं निरोगी आरोग्य भेटावं की सरांचं जीवन ही सुख आणि समाधानानं जावं. मीही गहिवरून गेलो होतो की सर खरंच सरांनी ही उच्च पदवी मिळवली आणि मला सुद्धा आनंद हा गगनात मावीनासा झाला. खरंच मी सुद्धा ही पदवी मिळू शकतो का असा मला सुद्धा प्रसंग निर्माण झाला. पण हा प्रसंग किंवा हे ज्ञान करणं काही साधारण गोष्ट नाही, ते सरांनी आज करून दाखवलं. मला सांगायचा एवढाच उद्देश आहे की जे हे शिक्षकी पेशामध्ये जे शिक्षकी पेशा स्वीकारलेला आहे सरांनी, त्याचं शेवटचं टोक सरांनी पार केलं, ते शिखर पार केले सरांनी. आणि आपण असे व आपण भाग्यवान आहोत की आपण रोज दररोज ह्या चिमुकल्याच्या संवादामध्ये आपण नॅचरल सहवासामध्ये आपण वावरतो. कोणता इंजिनियर असेल तो धुळीमध्ये दिवसभर आहे, तो उन्हामध्ये पगार त्याला आपल्यापेक्षा कितीतरी पटीने असेल काय. दुसरा कोणता अभियंता असेल तो एसी मध्ये बसला आणि त्यालाही झालं. पण आपला असा एक शिक्षकी पेशा आहे की आपण एसी मध्ये बी आहोत, बाहेर बी आहोत, नॅचरल बी आहोत, उन्हात बी आहोत, पण कुणामध्ये आहोत? त्या छोट्या छोट्या बालकामध्ये आहोत. बालकांचे फोन येणे, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे घराणे ऐकणे, कधी शाळा नसेल तर वाटते शाळा नाही आज करमना झाले. सरांनी मला किती वेळा समजलं हे कुणाला आहे? जे शिक्षकामध्ये आत्मविश्वास, शिक्षकामध्ये त्या रक्तामध्ये शिक्षक बसलेला असतो, तो शिक्षक म्हणजे श्री पवार सर. आणि तो शिक्षक पवार सर, त्यांना हेच सांगतो मी सरांना की तुम्ही इथून पुढे जे तुमचं जीवन आहे सुख आणि समाधानानं राहा. कारण सरांनी सुद्धा आम्हाला बसल्यानंतर सर म्हणायचे माझी झोपच झाली नाही, मी विचारच केला कसं झालं की ते शाळेमध्ये चिंता असते, कुठे गावाकडे गेले फोन करतात, कसं झालं, लेकरं सोडले का, विद्यार्थी परीक्षा घेतली का, सगळ्यांचे पिरियड झाले का, अशी तळमळ करणारे मुख्याध्यापक मी आतापर्यंत पाहिलेले नाही. मी 3-4 शाळेवर काम केलंय, मी फक्त ह्या शाळेवर नाही, पण एवढे तळमळीनं विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, सर्वांचंच, पालकांचं, सर्वाला धरून काम करणारे एवढे हे मुख्याध्यापक मी आतापर्यंत पाहिलेले नाही. हे सरांचं कार्य गौरवशाली आहे. आणि विशेषतः सरांना स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांच्याकडून पदवी मिळणे म्हणजे साधारण गोष्ट नाही. गोडके सरांनी त्यांना मार्गदर्शन केलं, पण मार्गदर्शन करून नाही तर स्वतः प्रत्यक्षात कृतीत उतरणं ही सर्वात महत्त्वाचं आहे. आणि ते आज सरांनी करून दाखवलंय. आणि एक मानाचा तुरा आपल्या आदर्श इंग्लिश स्कूलचा मानाचा तुरा खवल्यासारखा हा आजचा तो आनंदाचा क्षण आहे.
म्हणून मला एवढंच बोलावं असं वाटतंय की आमच्या त्या सर्व स्टाफतर्फे, या मुलातर्फे, सर्व विद्यार्थ्यातर्फे, आमचे दोन काकातर्फे, सर्वातर्फे मी सरांना एकच अशी एक विनंती करतो आणि ईश्वरालाही मी विनंती करतो की सरांचं इथं पुढलं आयुष्य सुखानं, समाधानानं, आनंदानं जावं हीच ईश्वराजवळ प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द मी संपवितो. जय हिंद.